प्रणाम. आज सामनाच्या अग्रलेखामध्ये संजय राऊतनी असं म्हटलंय. उद्धवचा काय संबंध आहे अग्रलेखाशी? तो दुसऱ्या दिवशी आपण वाचतो पेपर ना, त्याच वेळेला बाळासाहेब पण तसंच वाचायचे. बाळासाहेबांना माहिती नसायचं यांनी काय त्यांच्या नावावर अग्रलेख लिहिलाय. मार्मिक बाबत सुद्धा मी स्वतः अनुभव घेतलाय की ते विषय सांगून मोकळे व्हायचे. ते डायरेक्ट गुरुवारी अंक यायचा मार्मिकचा, त्या दिवशीच बघायचे आणि मग बघितल्यावर मला म्हणायचे, अरे ते एक वाक्य तुझं हे झालं किंवा हे बरोबर आहे, चांगली लाईन आहे. तर विषय दिलेला असायचा त्यांनी. अर्थात संजयला तर विषयही कधी बाळासाहेबांनी दिला नाही, त्याच्या मनानेच चालवलं. आणि संजय आणि मी, आम्ही दोघांचं वैशिष्ट्य आहे, आम्ही दोघांबद्दल बोलू शकतो, इतरांच्या बाबत मी बोलणार नाही, कारण ते लगेच म्हणतील नाही नाही आम्ही असं काही केलं नाही. पण टेबल न्यूज असं ज्याला म्हणतात किंवा अफवा पसरवणारी न्यूज किंवा तद्दन खोटी पण अगदी काय म्हणतात त्याला फेक न्यूज, ही इतकी सुंदर युक्तिवादानिशी सजवून मांडायची की ती खरीच वाटली पाहिजे. या कलेमध्ये महाराष्ट्रामध्ये वाकबगारमध्ये काय नाही, संजयला जास्त संधी मिळाली, कारण तो संपादक असल्यामुळे तो रोज खोट्या न्यूज खऱ्या करून दाखवू शकतो. पण माझ्याकडे काय असं दैनिक बिनिक नव्हतं. मी माझ्या साप्ताहिकामध्ये याच्यामध्ये ज्या वेळेला मी माझे गॉडफादर असायचे त्यांच्याकडे तर न्यूज पेरायचोच ना. आणि न्यूज पेरणं, आपण बाजूला राहून न्यूज पेरणं हे माझं वैशिष्ट्य होतं. मी बहुधा असंच करायचो की मी संपादकाशी गॅपमेट करायचो, त्याला सांगायचो ही बातमी खोटी आहे, पण मला ही बातमी पाहिजे तुझ्या पेपरला, काय असेल तर करू आपण. काही जण मैत्रीपोटी करायचे, काही जण ओके ओके म्हणून करायचे, काही जणांसाठी मी काय करायचो, काही जणांसाठी माझे क्लायंट काय करायचे, what ever it is. पण ज्याला फेक न्यूज म्हणतात त्याच्यामध्ये माझा नाही बाबा नंबर पाहिला, संजयचा पाहिलाय. आणि ते कसं तयार करायचं वगैरे वगैरे या कलेत आम्ही दोघंही वाकबगार. संजय तर रोजच सक आणि संजयचं कसं माहिती, त्याला प्रॅक्टिस आहे ना खोटं बोलायची. रोज सकाळी तो जे दहा वाजता येतो ना तिकडे बोलायला, तर त्याच्यामध्ये नव्वद टक्के खोटंच बोलतो तो. की मोना खरं बोलला तर ते अंगाशी येईल, आणि जेव्हा खरं बोलतो ते येतच अंगाशी. त्यामुळे पुड्या सोडणं म्हणतो आम्ही आम्ही दोघं एकमेकाला असं म्हणतो, ही पुडी चांगली चालली, ही पुडी सोडून देऊया. आणि पूर्वी तर आम्ही केलेलंच आहे, दोघांनी मिळून पण पुष्कळ पुड्या सोडलेल्या आहेत. आता त्यातल्या काही कथा तुम्हाला सांगितल्या ना, आता वेळ नसतो याच्यामध्ये म्हणून, नाहीतर काय काय बाप रे, तुम्ही हैराण, अरे काय सांगताय का अनिलजी, ही पुडी होती, हे सगळं काल्पनिक होतं आणि हे तुम्ही संजयने मिळून केलं, कमाल आहे. काही मी पण केलेले आहेत, काही त्यांनी पण केलेले आहेत. आम्हाला माहीत कळतं ते, नुसतं बातमी वाचली रे वाचली किंवा अग्रलेख पाहिला रे पाहिला की त्याच्या आतमध्ये कुठे पुडी आहे नेमकी कुठल्या वाक्यात आणि पुड्या कशा सोडायच्या याच्या चर्चा तर पूर्वी. आता काय झालं माहिती, आता तोही बिझी.
निवडणूक प्रचारामध्ये बिझी असतो, सुपरस्टार प्रचारक आहे, ऑल इंडिया लेवलवर त्याच्या रोज मुलाखती, हे ते दिवस त्याचा म्हणजे फडणवीस, शिंदे वगैरे जेवढ्या मुलाखती देतात त्याच्या डबल तिबल मुलाखती संजयच्या येतात आणि हे दिसत नाही तेवढे तो दिसतो, त्यामुळे तो बिझी असतो. आणि आमचं असं ठरलंय की चार जूनपर्यंत मी मला हवं ते करायचं, त्याने त्याला हवं ते करायचं, एकमेकावर आम्ही दोघांनीही टीका करायची आणि एकमेकाला एक्सपोज करायचं नाही, कारण माझ्या युक्त्या त्याला माहिती आहेत, त्याच्या क्लुप्त्या मला माहिती आहेत, त्यामुळे मीही त्याला ठरवलं तर एक्सपोज करू शकतो, तोही मला करू शकतो. त्याच्यामुळे आम्ही असा एक अलिखित अघोषित करार केलेला आहे की आपण एकमेकाला नाही एक्सपोज करायचं, तुला काय बोलायचं बोल, मला काय बोलायचं बोल. त्यामुळे त्याच्या पुढे मला कळतात. आता कसं आहे माहिती आहे की गडकरी हे सॉफ्ट टार्गेट झाले आणि ते सॉफ्ट टार्गेट त्यांनी स्वतःहून बनवून घेतलंय. कसं आहे माहिती आहे की एक टिपिकल मध्यमवर्गीय असंतुष्टपणा व्यक्त करण्याची एक स्टाईल असते. मध्यमवर्गीय माणूस असतो ना, तो असा फिजिकल शक्ती नसते मध्यमवर्गीय माणसाकडे. एक संघटनात्मक मोठं, जसं एक समजा मराठा नेता आहे, ओबीसी नेता आहे, तर त्याच्याकडे कसं असतं की त्याच्याकडे मास लीडर असतो तो. गडकरी मास लीडर नाही, फडणवीस पण मास लीडर नाही, ठाकरे मास लीडर आहे. कोण? उद्धव. राज मास लीडर आहे. एकनाथ शिंदे पण आता मास लीडर आहेत, पूर्वी ते होते, ठाण्यापुरते होते, आता झालंय महाराष्ट्रातही त्यांनी बऱ्यापैकी. Sharad Pawar is the number one mass leader आजही आजही. Ajit Dada is not a, म्हणजे त्या लेव्हलचा मास लीडर आहे, मास लीडर म्हणावं लागेल त्यांना, क्लास लीडर नाही. पण गडकरी, फडणवीस हे क्लास लीडर आहेत, एक विशिष्ट क्लास आहे. गडकरींचं आकर्षण सामान्य शेतकरी, सामान्य कष्टकरी, सामान्य माणूस याला एवढं नाही. एक मध्यमवर्गीय पांढरपेशा बुद्धिवादी ज्यांच्यावर ब्राह्मणी संस्कृतीचा प्रभाव आहे असा ओबीसी मराठा देखील, दलित देखील. आता मला म्हणजे त्या विषयावर मी बोलणं योग्य आहे की नाही मला माहिती नाही, ते बोललं तर काय वादळ उठेल ते मला माहिती नाही, पण मी असं बघतोय की माझे जे दलित मित्र आहेत आणि मित्र आहेत ते, त्यांच्या घरी मी जेव्हा जातो किंवा ते आमच्या घरी येतात किंवा कौटुंबिक संबंधामध्ये कुठेतरी एक फंक्शनला याला त्याला लग्न असतं, काय इतर कार्यक्रम असतात, हे असतात, त्याला जातो मी. तर मला आता परवाच मी एका माझ्या दलित मित्राच्या, म्हणजे बौद्ध येतो, त्याच्या एका लग्नाला गेलो होतो त्या मुलीच्या, तर एकूण संपूर्ण तो जो वर्ग होता, कारण मी गेली पन्नास वर्ष जेव्हापासून आहे तेव्हापासून लग्नांना याला माझे मित्र, तर दादासाहेब रुपवते हे माझे अनेक गुरूंपैकी एक गुरु होते, त्यांचा मुलगा प्रेमानंद आणि मी मिळून एक साप्ताहिक प्रवर्तन या नावाचं साप्ताहिक चालवत होतो दलितांसाठीचा. आणि बाबा आढाव यांच्या एक गाव एक पाणवठा करता मी महाराष्ट्रामध्ये फिरलेलो आहे आणि त्याच्यावर माझं पुस्तक आहे, त्याला मला पारितोषिक मिळालेलं आहे. एक गाव एक पाठवणा, अठरा गावे अठरा विश्व नावाचं पुस्तक मी लिहिलं होतं हे दलितांच्या समस्यावर. तो माझं सगळं काम, मी सामाजिक समता परिषद जी होती रुपवते त्यांची फुल टायमर होतो, त्यामुळे दलित समाजाशी माझा खूप जवळून संबंध आला. मित्र हे अर्जुन डांगळे, राजा ढाले, राजा तर एम एल आमच्या बरोबर होता. अर्जुन डांगळे माझा चांगला मित्र आहे, ह्याच्याशी नामदेव ढसाळशी पण छान दोस्ती होती, ते त्यांच्याशी होती. पण त्या काळातले ते दलित आणि आताचे दलित हे मला वेगळे वाटतात. आता परवा मी लग्नाला गेलो तर मला असं वाटलं की कुठले तरी चितळे, लेले, फडके, जोशी यांच्याचपैकी कुठे तरी लग्नात आलोय. थोडासा काही ठिकाणी वर्ण आणि याचा थोडासा याचा फरक दिसला, पण कपडे, दागिने, संस्कृती, बोलणं सगळं एक जय भीम म्हणत होते ते, एवढंच एक फक्त. पण आता इकडे हे लोक आता हल्ली जय श्रीराम म्हणायला लागले, जय भीम म्हणतात, ठीक आहे ना, आपण पण जय भीम म्हणतो. त्या आणि ज्याला जे आवडतं, जय महाराष्ट्र ज्याला आवडतं त्याशी जय महाराष्ट्र बोलतो आपण. पण मला तो समाजही ब्राह्मणांच्या वर्चस्वा म्हणजे ब्राह्मणी संस्कृतीच्या वर्चस्वाखाली जाण्यातच भूषण मानतोय असं दिसतं. आणि मी पण बघतो दलित नेते मला असं सुचवतात काही वेळेला की एखादी ब्राह्मण मुलगी असेल तर सांगा आम्हाला, आमच्या मुलासाठी आम्ही मुली बघतोय, आम्हाला काही आमच्याच जातीची पाहिजे असं काही नाही आहे वगैरे वगैरे. म्हणजे त्यावरूनही मला दिसतं. आणि आत्ता तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल, तुम्ही जर लग्न सोहळ्यांचे फोटो पाहिलेत वेगवेगळ्या बहुजन समाजातले, तर तुमच्या असं लक्षात येईल की ब्राह्मणांच्या मुली या ब्राह्मणांपेक्षा ब्राह्मणेतरांशी अधिक लग्न करतायत. कारण समृद्धी, संस्कृती ही एकच आहे. त्यांच्याकडे समृद्धी आहे, यांच्याकडे नुसती संस्कृती आहे. त्यामुळे समृद्धीचंही आकर्षण असलेल्या मुली प्रचंड प्रमाणावर करतायत. तो विषय वेगळा, आपण त्या वेगळे, आजचा विषय आपला आणखीनच वेगळा आहे. पण गडकरी हे काही मास लीडर नाही, ते क्लास लीडर आहे. फडणवीस हे क्लास लीडर नाही, मास लीडर नाही, क्लास लीडर आहे. एक ब्राह्मणी संस्कृती ज्यांना आवडते किंवा ज्यांच्यावर पगडा आहे त्यांना गडकरी आवडतात. गडकरींचं भाषण हे उच्च भ्रू, उच्च वर्णीय, उच्च वर्गीय असं सगळं उच्च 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 अशा वर्गासाठी असतं. त्यामुळे तिथे ते लोकप्रिय आहेत अफाट. आणि तो समाज हा ओपिनियन मेकर आहे. त्यामुळे गडकरींच्या विषयी संघातही सॉफ्ट कॉर्नर आहे, ते संघाचे प्रतिनिधी आहेत असं महाराष्ट्रातला ब्राह्मण वर्ग मानतो की गडकरी हे पहिल्या नंबरचे प्रतिनिधी आहेत संघाचे. आता ते खरं आहे का नाही आणि संघाचंच मुळामध्ये मोदींची काय आहे इक्वेशन वगैरे, तो आजचा विषय नाही आपला. पण गडकरींविरुद्ध कट, गडकरी कट करून मोदींविरुद्ध बोलतात का? गडकरींचं कारस्थान आहे का काही? हा प्रश्न तुमच्या मनात आला. कारण गडकरींचे असंख्य व्हिडिओ आहेत, असंख्य, आज पन्नास व्हिडिओ असतील की ज्याच्यामध्ये त्यांनी मोदींविषयीची नफरत त्यांचं नाव न घेता व्यक्त केलेली आहे. नफरत मनामध्ये त्यांच्या अपरंपार द्वेष, राग, मत्सर, संताप, प्रक्षोभ असा भरलेला आहे मोदींविषयी. असं ठोकाठ भरू द्या प्यायलासारखं त्यांच्या आकंठ मोदींविषयीचा द्वेष आहे त्यांच्या मनामध्ये आहे ना, आहे आहे आहे. त्याचं कारण मोदींनी त्यांचं अदानीशी त्यांनी पंगा घेतला, त्याबरोबर त्यांचं ते काय पोर्ट बंदर ते खातं काढूनच टाकलं. जे ज्या खात्यामध्ये ते अदानींना नडले, अंबानींना नडले किंवा एकूण त्यांनी असं हे केलं, त्या ते ते खातं काढूनच घेतलं त्यांच्याकडून. त्यामुळे त्यांना राग आहे की मी काहीतरी तात्विक सात्विक करायला बघत होतो आणि मी या तथाकथित लोकांच्या. पण त्यांनी लक्षात नाही घेतलं की मोदींशी अदानींचे हितसंबंध आहेत, अंबानीशी स्नेहसंबंध आहेत, ते त्यांच्या मित्रांचा बळी देऊन गडकरींना वाचवतील का? रागवतीलच, रागावलेलेच आहेत ते, तेही गडकरींना तुच्छतेने वागवतात. तर गडकरींच्या अपमानाच्या मोदींनी केलेल्या किती गोष्टी आहेत त्या आपण सांगूया नको, कारण गडकरींची प्रतिमा डागाळेल की हे एवढं सगळं सहन तुम्ही मला विचाराल, एवढं सगळं सहन करून मग गडकरी राहतात कशाला मंत्रिमंडळात? स्वाभिमान आहे की नाही त्यांना काही? एवढे अपमान केले त्यांचे, काय सांगताय तुम्ही? बरोबर उदाहरणं देताय आणि साक्षीदार सांगताय तुम्ही. माझा प्रॉब्लेम तो होता ना, मी साक्षीदार सांगतो, मग तो साक्षीदार तर म्हणालो, हो अनिल म्हणाला, अनिलजी म्हणाले ते खरं आहे, किंवा अनिल म्हणाले ते खरं आहे, तर मग तुम्हाला वाईट वाटतं ना की एवढं सगळं मग कशाला गडकरी सहन करतात, बाहेर पडा. त्यांना चॉईस आहे की नाही बाहेर? गडकरी सगळ्यांना हवे, मोदी सोडून, शहा सोडून, फडणवीस सोडून सगळ्यांना गडकरी हवे. उद्धव ठाकरेला विचारा, त्यांनी तर तो मला वाटतं मध्ये बोलला ना रे, उद्धव बोलला ना एकदा की गडकरीने आमच्याकडे यावं, असं ओपनली बोलला. पवारांनाही आनंद होईल गडकरी आले तर. भाजपचा एवढा मोठा नेता आपल्याकडे येण्यापेक्षा आणखी भाग्य काय पवारांचं? या जहाज डुबत असताना आणि त्यांचे सगळे उंदीर पळत असताना बाहेरून एक बोका आतमध्ये आला तर ते खुश होतील, ते येतील, कोणी त्यांना घेईल. काँग्रेस घेईल की नाही मला शंका आहे, कारण संघाचा शिक्का आहे त्यांच्यावर, काळी टोपी घालून वगैरे त्यांचे फोटो आहेत अर्ध्याच्या तिथे, त्यामुळे ते काँग्रेस नाही घेणार. पण ठाकरे आणि ह्या आनंदाने घेतील. आणि गडकरी जर आले तर हे पण म्हणतील की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आमचा गडकरी. कोण विधानसभा निवडणुकीचे जर आधी आले, होणार नाही आहे काही, मी आपलं हायपोथेटिकल आणि चक्क याच्यात काही अर्थ नाही, हे मी बोलू पण बोलू पण नाही. पण गड म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा गडकरी करायला दोघेही तयार होतील, पवार आणि ठाकरे, याच्यात काही शंका नाही. तो विषयच येणार नाही, कारण गडकरी काही भाजप सोडत नाहीत, पण भाजप त्यांना वाऱ्यावर सोडू शकतं आणि मोदी सोडू शकतात, त्यांना मंत्रिमंडळातून वगळू पण शकतात. पण त्यांना पाडण्यासाठी त्यांनी काही कारस्थान केल्याचा पुरावा आहे का? नाही हो. ते कसं आहे माहिती आहे की एक ब्राह्मणी चिडचिडेपणा असतो, ब्राह्मणी चिडचिडेपणा असतो आणि तो ना असा निरर्थक असतो थोडासा, म्हणजे त्याच्यामुळे समोरच्यावर काय मानसिक परिणाम झाला नाही झाला तर थोडाच एक भाग असतो, बाकी त्याच्यामागे मांस नसतो, त्याच्यामागे अशी माणसं नसतात की जी कट कारस्थान असेल. असं कुठलीही कट कारस्थान कोणाविरुद्ध करायचं ना, फायनान्स लागतो हो हल्ली. असं समजू नका की त्याला फायनान्स लागेल, त्याला जास्त फायनान्स लागतो कोणाच्या विरुद्ध काही करायचं. मला माहिती आहे ना, अनेक कटांच्या सूत्रधारांचा मी मित्र आहे आणि अनेक वेळा अनेक कटांमध्ये मी सहभागी पण होतो. त्यामुळे ते त्या कथा सांगायच्यात कधीतरी तुम्हाला की कसे कट होतात आणि त्यात कसं फिरतं. पण गडकरींच्या मागे असं कोणी नाही. म्हणजे त्यांनी ठरवलं की बंड करायचं. अरे महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा बंड झालं तेव्हा त्यांच्या मागे कोणी ना कोणी होते. तो विलासराव देशमुखांविरुद्ध पण बंड झालं होतं ना, सुशील कुमार शिंदे वगैरेंनी केलं होतं, त्याच्याही मागे कोणी ना कोणी लोक होते. वरतून हायकमांडचा त्यांना हे होता, ग्रीन सिग्नल होता.
गडकरींच्या मागे असे मध्यमवर्गीय ब्राह्मणी संस्कृती आवडणारे लोक आहेत, पण मास नाही. किंवा एक दहा नेते त्यांचे म्हणून तुम्ही दाखवा मला. फडणवीसांचे दहा नेते दाखवू शकाल तुम्ही, दहा नाही शंभर दाखवाल महाराष्ट्रामध्ये. एकनाथ शिंदेचे दाखवाल, उद्धव ठाकरेचे दाखवाल, राज ठाकरेचे एक पाच दहा दाखवू शकाल, शरद पवारांचे तुम्ही शेकड्यांमध्ये दाखवू शकता, अजित पवारांचे पण शेकड्यांमध्ये दाखवू शकता. जे त्यांच्याबरोबर त्यांनी कट कारस्थान रचलं तर त्याच्यामध्ये सहभागी होतील. अजितदादांनी तर दाखवूनच दिलं, एकनाथनी दाखवूनच दिलं की त्यांच्या कटात किती लोक सहभागी झाले. पण गडकरींच्या मागे माणसंच नाही आणि एव्हरीबडी हेट्स हिम. तोंड वाईट हो. मी तुम्हाला सांगितलं ना मागे की ते आणि मी आम्ही त्या केशवसृष्टीला चाललो होतो गाडीतून गप्पा मारत. मी म्हटलं मला लोक सांगतात की तुमचं तोंड म्हणजे गटार आहे, तर ते खोटं आहे. आणि असं आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले काय? हा म्हटलं ड्रेनेज आहे, गटार फार छोटं असतं. म्हटलं काय बोलताय शिव्या घाल, आपण दोघं बसलो, तुम्ही कशाला एवढ्या शिव्या घालून बोलता? म्हणजे मला नव्हते घालत, ते दुसऱ्यांनाच घालत होते, ते कोणाला घालत होते ते आणखीन वेगळा विषय. तर ते म्हणाले, त्यांनी त्याच्यावर दोन चार शिव्या हसायला, माझं तोंडच वाईट आहे. असं ते आमच्याकडे विदर्भात म्हणजे लोक शिव्या देऊनच बोलतात, तोंडात पान आणि शिव्या असतातच आमच्या. <laughs> तर खूप लोकांना दुखावलंय त्यांनी, त्यांच्या मागे असं कोणी उभं राहायला तयार नाही होणार आणि बेभरोशाचा माणूस वाटतो. दाखवतात दाखवतात असं असं शड्डू ठोकून वगैरे असे आपले आपले स्वतःचेच आरशात बघूनच शड्डू ठोकतात. म्हणजे मोदींसमोर जाऊन शड्डू नाही ठोकत, मोदी समोर आहेत असं समजतात, स्वतःच्याच प्रतिमेसमोर शड्डू ठोकून अंबिका नाही वगैरे वगैरे स्वतःलाच आत्मविश्वास देतात. त्यामुळे ते बंडच करू शकत नाही. त्यामुळे मोदींविरुद्ध कारस्थान कट ह्या अजिबात नाही, शक्यच नाही. कोणी बरोबरही नाही त्यांच्या, सुब्रमण्यम स्वामींचे पण त्याचं पटणार नाही. त्यामुळे असंच ती एखादी घरामध्ये कडकुडी म्हातारी असते ना, असे ऐंशी नव्वद वर्षाची असते, तिचं कोणी ऐकत नसतं, तिचं चालत नसतं, सुना कुरघोडी करून मोकळ्या घेऊन घर ताब्यात घेऊन मोकळं झाले असतात. मग ती कानशिलावर अशी कडाकडा बोटं मिळते, ती कडाकडा बोटं मिळणारी चिडखोर संतापी आणि वैफल्यग्रस्त म्हातारी आहे ना, तसला हा आपले गडकरी झालेले आहेत. त्यामुळे ते काही कटकारस्थान करत नाही. पण मग त्यांच्या विरुद्ध यांनी कटकारस्थान केलं असं जे संजय म्हणतो ते काय, ती पुडी आहे. संजयलाही माहिती आहे की ही पुडी आपण सोडून गडकरींच्या विरुद्ध वातावरण तयार करायचं म्हणजे ते गडकरींविरुद्ध नाही आहे, गडकरी कसे व्हिक्टीम आहेत आणि आम्ही कसे गडकरींचे सहानुभूती आहोत असं दाखवून भाजपमध्ये कुठेतरी एक फूट आहे, त्यांना फडणवीसांना व्हिलन दाखवायचं, त्यांना मोदी शहांना व्हिलन दाखवायचं आहे, कुणाला, संजयला. त्यामुळे त्यांनी हे जाणीवपूर्वक, आणि मी त्याचा मित्र असतो आणि बाजूला बसलो असतो आणि जर सुपारी असती तर ते मी बरोबर त्याला म्हटलं असतं की हा पॉईंट तुझा बरोबर क्लिक होणार आहे, आणि झाला ना.
संजयला जे साध्य करायचं झालं. आमचे मूर्ख असे जे चॅनल चीफ आहेत त्यांना माहिती आहे हे सगळं खोटं आहे, संजयला तेही ओळखतात. तरी देखील आता हेडलाईन चालले आहेत ना की मोदी, शहा आणि फडणवीस यांचे गडकरींना पाडण्याचे कारस्थान. अरे चारशे पार जायचे, त्यांना एकही पाडता येत पाडायचं नाहीये. प्रत्येक माणूस आला पाहिजे बरं. आणि अशा उपद्रवी माणसांचं अहो, ज्यांनी लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशींना रिटायर केलं, प्रत्येकाला वेगळं वेगळं. किती लोक शोरूम मधून गोडाऊन मध्ये गेले बघा. भारतीय जनता पक्षात शोरूम मधून गोडाऊन मध्ये गेल्यावर सुषमा स्वराज सुद्धा शेवटी तुमचे ते हे पण अर्थमंत्री होते आपले देशाचे जेटली, अरुण जेटली, त्यांची काय अवस्था केली होती. महाभारत भारतामध्ये किमान पन्नास शंभर नेते असे आहेत की जे असं वाटत होतं हा पंतप्रधान पदाचा उमेदवार, हा पंतप्रधान पदाचा, ते कुठे गोडाऊनमध्ये पडलेत पत्ता पण नाही, नाही का? गेल्याचीच बातमी येते डायरेक्ट. इतकं पण भाजपमध्ये आहे ना, पुष्कळांचं झालंय, भाजपमधून बाहेर पडलेलं पण आहे. त्यामुळे गडकरींना गोडाऊनमध्ये टाकायला काही त्यांना गटकारस्थान करायची गरज नाही. निवडून आणणं बरोबर आहे. गडकरी पडले तर ह्यांची बदनामी आहे ना या तिघांची, कसे पाडतील, का पाडतील? आणि एखाद्या माणसाची दात नखं काढून त्याला असं जर बसवता येत आहे रिटायर करून, तर गडकरींना रिटायर करतील. अहो, मंत्रिमंडळात असून सुद्धा रिटायर कसं करता येतं एखाद्याला, याची सुद्धा मोदींनी उदाहरणं दाखवून दिलेली आहेत की आहे माणूस मंत्रिमंडळामध्ये, पण मंत्रिमंडळाचं केव्हा तरी फंक्शन दिसतं त्याच्यामध्ये तो दिसतो, बाकी कधीही मंत्री म्हणून तो काही काम करतोय असं दिसत नाही. अहो, मनोहर पर्रिकर माझे मित्र होता, खूप जवळचा माझा त्यांची दोस्ती होती. मनोहर पर्रिकरांना ते मंत्रिमंडळात असताना त्यांनी सांगितलं की मोदी कसं अवशेष नामशेष करून टाकतात. मोदींनी पर्रिकरांना अवशेष नामशेष केलं होतं, म्हणून ते त्यांना पाठवून दिलं तिकडे गोव्यामध्ये जा, इथे नकोच. कारण ते ते राफेलपासून प्रत्येक ह्याच्यात ते ऑब्जेक्शन घेत होते. जे गडकरींनी केलं तेच मनोहर पर्रिकर, हा मनोहर पर्रिकरांची जिवंत आवृत्ती म्हणजे गडकरी आहे. मनोहर पर्रिकर पण नडायचे मोदींना, तत्वासाठी नडायचे. त्यांचं एक असं वेगळं पठडी होती, हे नाही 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 म्हणजे नाही, गडकरींची तीच पठडी. पण संजयनी सोडलेली ही पुडी आहे, उगाच विश्वास ठेवू नका, त्याच्या भरोश्यावर काही पुढे आणखीन हे करू नका. काहीही गडकरींना पाडण्याचं कारस्थान करायची गरज नाही, करणार नाही. त्यांना मंत्रिमंडळात घेतलं तरी देखील ते अवशेष ठेवू शकतात, मंत्रिमंडळाबाहेर ठेवून नामशेषही करू शकतात. कशाला पाडायचं? एक संख्या कमी करतील कशाला? चारशे पार ना, मग त्याच्यामध्ये किती, मी परवा काय सांगितलं तुम्हाला की नालायक उमेदवारांना सुद्धा मतं द्या महायुतीच्या, याचं कारण लायक पंतप्रधान आपल्याला पाहिजे. तर त्याच्यामध्ये हा तर लायक माणूस आहे गडकरी, त्याला कशाला पाडतील? आणि त्यांना पाडून बदनामी कोणाची होणार आहे? गडकरींना पाडलं समजा, विरोधी पक्षाला कोणी क्रेडिट देणार नाही, या तिघांनाच डिस्क्रेडिट देतील. त्यामुळे हे संजयची थाप आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. अशा पुढे तो सोडतो अनंत. आणि ही सगळ्यात मोठी मूर्ख असे चॅनलला हाताला, त्याला सेन्सेशनच हवं ना. डुकरांना उकिरडा आवडतो तसं यांना अशी सेन्सेशन आवडतात. त्यामुळे ही सगळी डुकरं लागले ते डोक्यावर हेडलाईन घेऊन. चला ठीक आहे, काही अर्थ नाही याच्यामध्ये. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.